नमस्कार, श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे Prajwal Gaikwad. महाराष्ट्रातील ग्रामीण, शैक्षणिक, राजकीय व कृषीविषयक माहितीचा घेतलेला थोडक्यात आढावा. आजची ब्रेकिंग.
बुधवार दिनांक 18 डिसेंबर 2024 या दिवशी माध्यमिक विद्यालय लोरे नंबर 2, ता.वैभववाडी या ठिकाणी मुंबईमधून येऊन माननीय श्री अवधूत रावराणे सर यांच्यातर्फे गरीब होतकरू विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. Handicap and learn trust home trustee Mumbai अंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्याला 4 वही व 1 पेन अशा वस्तू वाटप करण्यात आल्या व सर्वांना खाऊ वाटप करण्यात आले. तसेच शाळेकरिता स्वच्छता राखण्यासाठी साबण box, nail cutter, exam pad, ड्रॉइंगचे साहित्य इत्यादी वस्तूंचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांचा सहवास, शिक्षक व संस्थेचे सहकार्य अतिशय उत्तमरित्या होते. त्याचबरोबर पुढील विद्यार्थी संख्या वाढविणे व चांगले गुण घेऊन शाळेचे नावलौकिक मिळवले तर यापेक्षा अधिक मोठी बक्षिसे देण्यात येईल असे आश्वासन श्री रावराणे सरांनी दिले. त्यानंतर विलास रावराणे काका, राजेंद्र रावराणे काका यांनी ही मुलांना मार्गदर्शन केले. यावेळी सर्व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापक श्री डावरे सर, शिक्षक श्री अजित बिडिये व शिक्षिका सौ प्रज्योती रावराणे व कर्मचारी बाळू पेडणेकर उपस्थित होते. श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीसाठी मुख्य संपादक Prajwal Gaikwad, बापर्डे, देवगड.